आणि डोळेच खूप आवडले, त्यासाठीच आपण andheriला खास आलो होतो. अशा या रोडवरतीच असे इथे ओपन आहेत देव्या. mumbai उपनगरातील पहिली चलचित्रित देवी आहे. मूर्ती आणि चलचित्र हे जे कॉम्बिनेशन आहे ना, सुपर. ट्रॉली तर मस्त आहे आणि वरती श्रीकृष्ण पण आहे. ते बाहेर जत्रा पण असते, रास garba खूप मोठा असतो आणि देवी खूप भारी वाटते. आणि इथं दरवर्षी ना, म्हणजे मी शाळेत असतानापासून मी इकडे येतोय. जो गणपतीचा क्राऊड आहे ना, तो देवीला क्राऊड अजिबात नाही. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता इथे घटस्थापना तर झाली आणि आता देवीचे सर्व म्हणजे देवीचे दिवस चालू आहेत. आज सहावा दिवस आहे, कलर लाल. आपण पण आता त्यासाठी लाल कलरच घातला आहे. आणि आता आपण जी पहिली व्हिडिओ केली होती ना, त्या समज म्हणजे खेतवाडी म्हणजे मुंबईच्या ज्या एकदम जवळ आहेत ना, mumbai, दगडी चाळ, चिंचपोकळी, sion, ते सर्व आपण बघितले होते देव्या. तर तुम्ही ती व्हिडिओ नसेल ना बघितलं तर ती नक्की बघा. आता आपण जात आहोत थोडे दूर, म्हणजे andheriपासून जी वेस्टर्न लाईन आहे ना ती कव्हर करायला. तिकडील प्रसिद्ध जे देवी आहेत ना त्याचं आपण दर्शन या व्हिडिओमध्ये करूया. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण प्रवास करत करत पहिला स्टॉपला पोचलोय, ते म्हणजे गुंदवलीची आई भवानी, जे andheriला आहे. andheri स्टेशनपासून केवळ एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हे बघा, गुंदवलीची आई भवानी andheri ईस्टला आहे आणि andheri ईस्टला हा फ्रीवे आहे. त्या फ्रीवेच्या इथेच ही देवी येते. आणि देवी अशी आहे ना, हे बघा, हे बघा अष्टहाती देवी आहे. आणि देवीचे जे डोळे आणि जे मुकुट आहे ना भाई, एक नंबर. हे फिरायला याच्यावरती आहे. सर्वात आता अस्त्र आहे आणि जो खाली नंदी बैल आहे ना, एकदम हुबेहूब वाटतोय तो. असे मूर्तिकार इथे कृणाल पाटील, सजावट अमोल पालेकर. या मूर्तिकारांच्या सर्व मूर्त्या एक नंबर असतात. मला गणपतीच्या मूर्त्या यांच्या खूप आवडतात, पण देवी एक नंबर आहे. ते नंदी बैलावरती आपली आई भवानी सज्ज आहे. मूर्ती एक नंबर आहे आणि जे डोळेच खूप आवडले. तर मित्रांनो, आता आपण देवीचं दर्शन घेतलं. मूर्ती एक नंबर, मला खूप म्हणजे खूप आवडली. जे डोळे आणि जे मुकुट आहे ना, एक नंबर. आणि मेन म्हणजे ही देवी ना एकदम रोडवरतीच आहे. रोड म्हणजे एकदम पूर्ण असे आपण रोडवरती हायवेवर उभं राहिलो ना तर पूर्ण ती देवी दिसते आपल्याला. आणि सांगायचं झालं तर आरती वगैरे काय असेल ना इथे, ते कुठले कार्यक्रम वगैरे, पूर्ण हा रस्ता बंद करतील, कारण पूर्ण बाहेरच देवी आहेत, सगळं कार्यक्रम वगैरे बाहेरच असणार आहे. तर ही तर देवी आपण बघून झाली. आता आपण पुढे चाललो आहोत ते म्हणजे अशा एका ठिकाणी, ते मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो, बट त्यासाठीच आपण andheriला खास आलो होतो. चला आता आपण तिकडे जाऊया. पण इथे गाडी लावली आहे आणि ते एक अशी मस्त देवी ते रोडवरतीच आहे. त्या andheriला मी बघतोय ना सर्व देव्या, हे बघ अशा रोडवरतीच असे इथे ओपन आहेत देव्या.
प्रभावळकर भारी दिसते. ही पण देवी आत हाती देवी आहे, सर्व हातात तिचे अस्त्र आहेत आणि सिंहासनावरती देवी स्वार झालेली आहे. हे का आता आपण ही जी देवी बघितली ना, तिचं नाव आहे गुंदवलीची राजमाता. चला आता आपण पुढे जाऊया. ज्या देवीसाठी आपण andheriला आलो आहे ती देवी बघायला जाऊया. आता आपण पोचलो आहे आझाद सेवा मंडळ. हे मैदानाची ते मस्त असं आता मंदिराचं त्यांनी ही अशी प्रतिकृती साकारली आहे, मस्त वाटतंय. तर मित्रांनो, आता आपण फायनली इथे पोचलो आहे आझाद मित्र मंडळ andheriच्या माऊलीच्या इथे. mumbai उपनगरातील पहिली चलचित्रित देवी आहे. गेल्या वर्षी पण ती भारी होती, ह्या वर्षी पण दरवर्षी ना ही चलचित्र असते आणि मला खूप आवडते, त्यासाठीच मी इथे आलो आहे. देवीसोबत ते चलचित्र आहे ना, हे पहिल्यांदाच इथे आहे. तर आता आपण चला देवीचं दर्शन घेऊया. हे बघा, इथे हे मस्त मंदिर आहे. मंदिरामध्ये अशी ही देवी स्वार आहे, वरती घुबड, घुबडाचे पंख पण हलत आहेत आणि बाजूला हत्तीच्या सोंड्यावरती गणपती बाप्पा आणि सरस्वती देवी आहे. andheriची माऊली, मूर्तिकार रमेश रावले आणि चलचित्रीकरण राजेश मयेकर. मूर्ती मस्त मूर्ती वाटते. वाटते असं कमळ पण फिरतंय. हत्तीच्या सोंड्यावरती इथे सरस्वती देवी आहे आणि आपले लाडके गणपती बाप्पा आहेत आणि वरती घुबड. तर मित्रांनो, आता आपण andheriच्या माऊलीचं दर्शन घेऊन आलोय. मूर्ती आणि चलचित्र हे जे कॉम्बिनेशन आहे ना, सुपर्ब, त्याला कसलीच तोडही नाही. या ह्या वर्षी या मंडळाचं तिसरा वर्ष आहे आणि हे चलचित्राचं हे तिसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण ती जी होती ना चलचित्रवाली मूर्ती, एक नंबर होती ती पण. मला ती गेल्या वर्षीच आठवते, त्यामुळे बोललो की ह्या वर्षी जाऊन मूर्ती बघायची म्हणजे बघायचीच. आणि बाहेर पण ते महालक्ष्मीचं मंदिर केलं होतं आणि आतमध्ये आपली माता इथे विराजमान होती. घुबड पण वरती बाई सगळ्या डोळ्यांनी बघतोय, रात्रीचा पण सगळा बघत असतो घुबड. आणि बाजूला हत्तीच्या सोंड्यावरती गणपती बाप्पा आणि सरस्वती देवी आहे. मस्त होती मूर्ती. चला आता आपण पुढच्या देवीच्या जाऊया. तर मित्रांनो, andheriच्या माऊलीनंतर आता आपण पोहोचलोय vile Parle माऊलीच्या इथे. vile Parle माऊलीचे तुम्हाला यायचं असेल तर vile Parleवरून दीड किलोमीटरचं अंतर आहे, म्हणजे वीस मिनटं बाय वॉकिंग आहे. तुम्हाला तिथे एक ऑटो वगैरे पण भेटतील. आता आपण देवीचं दर्शन घेऊया. आता आपण vile Parle माऊलीच्या इथे आलो आहे. हे मैदान तिथे, तिथे पुढे देवी बसते आणि इथे ही ट्रॉली आहे. ट्रॉली तर मस्त आहे आणि वरती श्रीकृष्ण पण आहेत. ते आता आपण आलो आहे vile Parleच्या माऊलीच्या इथे आणि पूर्ण असा हा राजदरबार केला आहे, तोही मस्त आहे. आणि इथे आपली माता आपल्या बालगणेशला मांडीवर घेऊन बसली आहे. मस्त वाटते इथे देवी. आणि इथे ही पूजेची मूर्ती ठेवलेली आहे. अंबे माते की जय.
मित्रांनो, आता आपण विलेपार्लेच्या माऊलीचं आपण दर्शन घेतलं आहे. मूर्तीने एक नंबर होते आणि जी कन्सेप्ट होती ना, म्हणजे आपली एक माता आपल्या बालगणेशला मांडीवर घेऊन त्याला झोपवते, एक नंबर वाटलं. आणि काहीतरी हे असं युनिक आहे, त्यामुळे फुल असं मस्त वाटलं. छोटासा राजदरबार पण केला, महल टाईप आहे, आतमध्ये ती मूर्ती आहे. चला आता आपण आपल्या एरियात चाललो आहे, म्हणजे दादर एरियात चाललो आहे. आता आपण डायरेक्ट तिकडेच भेटू. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत शिवाजी पार्क गणेश मंदिरच्या इथेच. इथे बेंगाल क्लबची देवी बसते आणि इथे नाही बघा, हे वर सगळं डेकोरेशन ला रात्रीचं चमकत असतं. तर आपण देवीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण बेंगालच्या देवीला जात होतो, म्हणजे जी शिवाजी पार्कला असते ती दरवर्षी पंचमीला नेहमी तिची घटस म्हणजे पंचमीला ती बसते आणि शेवटचे चार दिवस जे कार्यक्रम असतात. बट आता अनफॉर्च्युनेटली त्यांनी म्हणजे काहीतरी असं ठरवलं की ती आज षष्टीला आज रात्री तिची हे रात्री ती बसणार आहे आणि उद्यापासून ती दर्शनाला चालू करणार आहे. सप्तमीपासून ती देवी दर्शनाला चालू करणार आहे. त्यामुळे आता आपण तिथे आज जास्त आज जाऊ शकलो नाही, तर आता आपण तिथून पुढच्या दे देवीला जाऊया. आणि या देवीची तुम्ही आलात ना तर इथे बाहेर जत्रा पण असते, रास garba खूप मोठा असतो आणि इथे शॉपिंगसाठी वगैरे पण सर्व काही असतं. तर तुम्ही इकडे आलात तर या देवीला नक्की भेट द्या. शिवाजी पार्कलाच आहे, दादरवरून एकदम जवळच आहे. तर मित्रांनो, आता बेंगालची देवी तर आपल्याला नाही भेटला, बघायला भेटली, थोडं चल बॅड लक आहे आपलं. त्यामुळे आता मी इथे आलो दादरच्या आई भवानीच्या इथे. इथे आपली माझी माझी मागे शाळा आहे, शारदाश्रम विद्या मंदिर. त्या शाळेत ना मी असायचो ना, दर टायमिंगला देवीची ते मी इकडे यायचो आणि देवी खूप भारी वाटते. तुम्ही बाहेर तिचं दर्शन भेटतंय हे बघा. तर आता आपण जवळ जाऊन तिचं दर्शन घेऊया. दादरची आई भवानी, हे बघा देवी, तिची प्रभावळच्या पाठी भगवान शिवशंकर आहेत. आणि त्या देवीला पण, ह्या देवीलाही आठ हात आहेत. आठ हात आहे, नंतर सिंहासन पण मस्त वाटतंय. एका बाजूला नंदी आहे आणि एका बाजूला सिंह आहे, एक हात सोन्याचा आहे. असली भारी वाटते देवी. आणि हिचं दरवर्षी ना, म्हणजे मी शाळेत असतापासून मी इकडे येतोय, ह्या देवीचं काही ना काही अशी प्रभावळ वगैरे भारीच असतेच असते. आणि इथे हे पूजेची आहे. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अंधेरीपासूनची म्हणजे जी वेस्टर्न लाईन आहे ना, त्या तिकडून सर्व आपण देवा बघत आलो. अंधेरीची mauli बघितली, जी उपनगरातील पहिली chal chitra देवी होती. त्यानंतर अजून एक देवी बघितली, नंदी बैलावरती सवार होती. त्याच्यानंतर आपण विलेपार्लेला गेलो, विलेपार्लेची mauli. बेंगालची देवी आपल्याला भेटली नाही बघायला अनफॉर्च्युनेटली. ती आज म्हणजे उद्यापासून ती चालू होणार आहे बघ दर्शन तिचं. मग शेवटला आपण आलो दादरच्या आई भवानीजवळ.
आई भवानीचं darshan पण मस्त झालं, सर्व देवांचं darshan मस्त आहे. फरक फक्त एवढाच आहे की जो गणपतीचा क्राऊड आहे ना तो देवीला क्राऊड अजिबात नाही. कारण गणपतीला तुम्ही म्हणजे दोन गणपती जर ठरवलं ना तर तुमचा अर्धा तास जाणारच जाणार. तर देवीला असं काही नसतं, देवीला काहीच गर्दी नाही. फक्त खूप देवा लांब लांब आहेत, तुम्हाला जाण्यासाठी पर्सनल व्हेकल लागणारच आहे. तर पर्सनल व्हेकल नसेल तर तुम्हाला दुसरा ऑप्शन आहे तो पब्लिक ट्रान्सपोर्ट, बस किंवा ट्रेन, पण त्याचा तुम्हाला टाईम जाईल. पण म्हणून मी आपण या व्हिडिओ करून शक्य होती तिकडे जास्तीत जास्त देवीचा व्हिडिओ करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जे जेणेकरून तुम्हाला घरबसल्या देवीचं darshan घेता येईल. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.